गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. एकोणीस जून रोजी शिवसेनेला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत असून आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त डोंबिवलीत मोठ्या प्रमाणात शिवसेना ठाकरे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली असून भाजपाला डिवचण्याचं काम केलं आहे. मनात राम आणि हाताला काम अशा आशयाचे बॅनर शहरात ठिकठिकाणी लावण्यात व नोकरी आणि कामाला मुद्दा पुढे आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे शहरात लावलेल्या बॅनरची शहरात चर्चा देखील होऊ लागली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला Thet bhet देऊन पाठिंबा दिलाय. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या निरोपावरूनच मी इथे भेट देण्यासाठी आल्याचं देखील खैरे यांनी स्पष्ट केले. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, ओबीसी आरक्षणात सुरक्षित ठेवण्याची आमची भूमिका असल्याचं देखील खैरे म्हणाले. सरकार जाती जातीत भांडणं लावण्याचं काम करत असल्याचा आरोप खैरे यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत जनाधार नसताना सुद्धा शिंदे गटाने जनाधार विकत घेतल्याचा गंभीर आरोप खैरे यांनी केलाय. कोणालाही आरक्षण न देता मराठा ओबीसीत भांडण लावण्याचा शिंदे फडणवीस यांचे कटकारस्थान असल्याचा आरोप खैरे यांनी केलाय. जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रस्ता रोको करत टायर पेटवून देण्यात आले. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यामुळे हाके यांची तब्येत खालावत चालली होती. मात्र असं असलं तरी सरकार अद्याप काही निर्णय घेत नसल्याचं चित्र दिसतंय. त्यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होऊन धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रस्ता रोको केलाय. त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्या अडवण्यात आल्या आहेत. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली आहे. तर सरकारने लवकर निर्णय जाहीर करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. लोकसभा निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर प्रथमच काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात व निलेश लंके यांची भेट झाली. नगर दक्षिणच्या लोकसभेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या बाळासाहेब थोरात यांची भेट झाल्यानंतर निलेश लंके यांनी भाषणातून निवडणुकीतील अनेक किस्से उपस्थितांसमोर मांडलेत. निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर लंके यांनी आजपर्यंत फेटा घातला नव्हता. आधी बाळासाहेब थोरात यांच्या डोक्यावर फेटा, त्यानंतर माझ्या डोक्यावर अशी भूमिका निलेश लंके यांची होती. त्यामुळे निलेश लंके बाळासाहेब थोरात यांच्या डोक्यावर फेटा बांधून स्वतःच्या डोक्यावर फेटा बांधला. किंग होणं सोपं, मात्र किंग मेकर होणं अवघड अशा शब्दात विजयाचे किंग मेकर बाळासाहेब थोरात असल्याचं लंके यांनी म्हटलंय. नाराजीच्या चर्चेनंतर छगन भुजबळ या सर्व अफवा असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. विधानसभेआधी अथवा नंतर मी कुठेही जाणार नाही, मी दादांबरोबर नाही तर राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहे, कायमच राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहील असं छगन भुजबळ यांनी म्हणाले. प्रसारमाध्यमांकडे सध्या दाखवण्यासाठी काही नसल्यामुळे भुजबळांच्या Batamya दाखवल्या जात आहे असं भुजबळ म्हणाले. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबईतील पन्नासहून अधिक रुग्णालयांमध्ये धमकीचा मेल आलाय. मुंबईतील पन्नासहून अधिक रुग्णालयांना बॉम्बने उडवण्याची धमकीचा मेल पाठवण्यात आलाय. मुंबई पोलिसांच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील अनेक प्रसिद्ध रुग्णालयांमध्ये धमकीचा मेल आलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ईमेल पाठवणाऱ्याचे रुग्णालयाच्या बेड आणि बाथरूमच्या खाली बॉम्ब ठेवून रुग्णालय उडवण्याची धमकी दिली आहे. बांधकाम सुरू असलेला पूल कोसळल्याची धक्कादायक घटना बिहारच्या अरियारमध्ये घडली आहे. कोसळलेला पूल बांधण्यासाठी बारा कोटी रुपयांचा खर्च झाला असल्याची माहिती मिळते. बारा कोटी रुपयांचा पूल उद्घाटनाआधीच कोसळलाय, त्यामुळे पुलाच्या कामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. बिहारच्या अरियारमधील या पूल दुर्घटनेचा धक्कादायक व्हिडिओ चांगलाच समोर आलाय. पहाटेपासून मुंबई शहर आणि उपनगर परिसरात संततधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे आता हा पाऊस दिवसभर पडणार की काही तासांमध्येच पुन्हा गायब होणार हे पाहावं लागणार. मात्र पावसाची संततधार सुरू राहिल्याने प्रथेप्रमाणे रेल्वे आणि रस्ते वाहतुकीचा खोळंबा होऊ शकतो. सध्या आकाशात काळ्या ढगांची गर्दी आणि ढगांचा गडगडाटही सुरू आहे. त्यामुळे येत्या काही तासांमध्ये दमदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. भर रस्त्यात एका प्रियकराने आपल्या प्रेयसीवर लोखंडी पाण्याने वार करून हत्या केली. वसई पूर्वेच्या गावराईपाडा येथे मंगळवारी सकाळी ही घटना घडली. हत्येनंतर आरोपी घटनास्थळावरच बसून होता. रोहित यादव आणि आरती यादवचे गेल्या सहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. आरती यादव ही वसईच्या चिंचपाडा परिसरातील कंपनीत कामाला होती. आरोपी रोहित यादव हा बेरोजगार होता. महिनाभरापूर्वीच दोघांचंही ब्रेकअप झालं होतं. आरतीचे दुसऱ्या मुलाशी प्रेमसंबंध असल्याचा संशय रोहितला होता. याच संशयातून रोहितने आरतीची हत्या केली. घटना जरी वसईत घडली असली तरी संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. पूर्णा तालुक्यातील मौजे वझूर ते रावराजूर प्रजिमा पस्तीस या रस्त्याची गोदावरी नदीवरील पुलाचे काम वर्षानुवर्ष सुरूच आहे. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव मधल्या काळात ते काम बंद झाले होते. मौजे वझूर राव राजूरसह परिसरात अनेक गावातील नागरिकांच्या शिष्टमंडळाने सदर बंद पाडलेले काम पुन्हा सुरू करण्याबाबत आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची भेट घेतली आहे. त्यामुळे स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी संबंधित अधिकाऱ्यांची सतत बैठक घेऊन कामाचा आढावा घेत राहील, तसेच कामास होत असलेल्या विलंब विषयी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरलंय. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.